काजल तू किती लाईस ग का माझी जुनी पुस्तक पाहिजेत का तुला कशाला मी दहावीला आहे आता शाळा संपल माझी होय पास होशील का अगं मग वर्गात पहिला नंबर येतो माझा वय तोंडाकडे बघून तर वाटत नाही तसं तुझ्या तोंडाकडे बघून वाटतं तू शाळेत शाळेमध्ये जात नशील म्हणजे कॉलेजला जात असशील ना दहावीला आहे आताशील पण तू माझ्याशी बोलायला का आलायस काय नाही तेवढी आपली ओळख होईल ना कशाला पाहिजे ओळख आधी ओळख मग गोडगड बोलणं मग लगीन करतीस का म्हणून विचारणार बी नाही मी आत्ताशी शाळेत आहे लांबच राहतो कुठल्या नाही माझं तर एक मित्र म्हटला होता की तू वर्गत का पुरीला विचारलं होतस म्हणून आणि ती तुला नाही म्हणली असं म्हणला तुझा मित्र कोण आहे तू तो किरण पवार चांगला आहे बद्दल आणि गावातल्या सगळ्यांबद्दल सांगितलं त्याने मला तुला केवडा माहिती आहे केवढा केवढा नाही माहिती पण ज्योती माहित आहे मग तुला अर्धिक माहिती मिळेल थांब मी सगळी माहिती विचारून आलोच या हे तो पोरास बसलेच बसलेस आई घाल्या तू चांगला हे सांगायला मी कशा सांगले या अरे तु ती तुझ्याबद्दल सारखं विचारत होती मला वाटलं तिला तू आवडतोस काय म्हणून मी तुझं सांगितलं मग आमची चांगली मैत्री झाली संध्याकाळला आमच्या घरी येणार ती घर बघायला आई घाल्या हसलं केलं सोय म्हणजे का तू वाईट विचार कर की माझ्या मनात तसलं काहीच नाही जसं तुझ्या मनात ज्योतीबद्दल होत मला ती याशी बोलाय भेटलं लय बरं वाटलं बघ पहिल्यांदा एखाद्या पुरुष एवढं बोललोय एवढ तरी असू दे की मला जा